नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. तर मित्रांनो, हे अपडेट्स मिळवण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला ते अपडेट्स मिळतील मित्रांनो. तर मी आजचा जो व्हिडिओ आहे तो आर टीचं पंचवीस टक्के जे ॲडमिशन पोर्टल आहे त्याबद्दल सांग टाकतोय. त्यामध्ये काय असणार आहे मित्रांनो की आपल्याला जे पंचवीस टक्के ॲडमिशन घ्यायचं आहे तर त्याबद्दल तुम्हाला माहिती मी तिथे सांगतोय. फक्त आज का पाहून घ्या पूर्ण व्हिडिओ, कारण की तुम्हाला जो उद्या किंवा परवामध्ये फॉर्म सुटतील त्याचे चालू होतील स्टुडंटसाठी, म्हणजे तुम्हाला ती पूर्ण हेल्प होईल. तर या आता यामध्ये मी कागदपत्रे काय लागणार आहेत किंवा तुमचं वय क काय पाहिजे, विद्यार्थ्याचं वय काय पाहिजे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर सुरुवातीला आपण काय करतोय मित्रांनो, आपण जातोय क्रोमवरती, गुगल क्रोमवरती जायचं आहे. तुम्ही स्वतः पण माहिती चेक करू शकता. गुगलवरती गेल्यानंतर इथे आर टी ई आपण असं सर्च केल्यानंतर इथे पहिल्याच पेजवरती आलं आहे R T E twenty five percent admission. ह्यात असं पेज एक ओपन होईल. असं पेज ओपन झाल्यानंतर इथे सुरुवातीला आपण पाहूया ॲडमिशन स्केड्यूल. ॲडमिशन स्केड्यूलवरती गेल्यानंतर अकॅडमिक इयर ऑलरेडी सिलेक्टेड आहे. इथे आपल्याला वनवरती क्लिक करायचे आणि सिलेक्शन लिस्टमध्ये रेग्युलर सिलेक्शन लिस्टवरती क्लिक करायचं. ओके, सिलेक्शन लिस्टवरती क्लिक केल्यानंतर तर इथे स्कूल रजिस्ट्रेशन मित्रांनो, सगळ्या जिल्ह्यातलं स्कूल रजिस्ट्रेशन जे आहे चार तारखेपासून सुरू झालं होतं आणि ते बावीस मार्च म्हणजे उद्यापर्यंत आहे. तर हे जे ऑनलाईन ॲप्लिकेशन्स आहेत ते स्टुडंटसाठी असणार आहेत, पालकांसाठी असणार आहेत. ते ओपन होतील एकतर बावीसला होतील, उद्याचे उद्या होतील किंवा परवा होऊन जातील मित्रांनो. तर ओपन झाल्यानंतर आपण बाकीचे फॉर्म वगैरे गोष्टी भरू शकतो. इथे आपण क्लोज करूया. क्लोज केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे पॅरेंट्स मॅन्युअल, म्हणजे ज्यामध्ये फॉर्म कसा भरायचा आहे. तर सुरुवातीला मी तुम्हाला फक्त दोन पेज दाखवतो. पॅरेंट्स मॅन्युअलवरती जेव्हा आपण क्लिक करतो, हे बघा डायरेक्टली डाउनलोड होते पॅरेंट्स मॅन्युअल. डाउनलोड झाल्यानंतर इथे बघा तुम्हाला दिसेल ही वेबसाईट आहे सेम ज्या वेबसाईटवरती आपण आलेलो आहोत. आणि इथे तुम्हाला R T twenty five percent portal जे आहे त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला बघा खाली जसं जातो मी तुम्हाला दाखवतो, हे नवीन रजिस्ट्रेशनवरती आपल्याला दिसतंय. ओके, इथे असा ऑप्शन जेव्हा येतो तेव्हा आपण बाकीचे फॉर्म भरू शकतो. तर तुम्हाला मी दाखवतो बाकीचे फॉर्म कसे भरू शकतो. हे बघा इथे आहे R T twenty five percent admission video आहे, ॲडमिशन स्केड्यूल आहे. पण ऑनलाईन ॲप्लिकेशनवरती जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपल्याला अशा प्रकारे एक पेज ओपन होतं. इथे जे इथे ब्लँक स्पेस आहे, ब्लँक स्पेसवरती आपल्याला तिथे येईल नवीन रजिस्ट्रेशन, न्यू रजिस्ट्रेशन असं नाव येईल, तेव्हा आपण रजिस्ट्रेशन करू शकतो मित्रांनो. ओके, या व्यतिरिक्त खाली तुम्हाला कागदपत्रे काय लागतील या गोष्टी तुम्हाला सांगतो. इथे बघा त्यांनी वयाचा क्रायटेरिया हे बघा, G R about entry level age, इथे आपण क्लिक करतोय.
हे डाउनलोड केलं मी. हे डाउनलोड केल्यानंतर इथे त्यांनी वयाचा क्रायटेरिया दिला आहे. प्ले ग्रुप नर्सरी असेल तर दोन हजार वीस ते दोन हजार एक जुलै दोन हजार वीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीसपर्यंत जन्म झालेला असावा. कमीत कमी वय तीन वर्ष आणि जास्तीत जास्त वय चार वर्ष पाच महिने तीस दिवस असं पाहिजे. ज्युनियर के जीसाठी असेल तर एक जुलै दोन हजार एकोणीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार वीस या वयोमर्यादामध्ये त्यांचा जन्म झालेला असावा. कमीत कमी वय पाहिजे चार वर्ष आणि जास्तीत जास्त पाहिजे पाच वर्ष पाच महिने तीस दिवस. सिनियर के जीसाठी जर आपल्याला करायचं असेल तर एक जुलै दोन हजार अठरा ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीस या बिटवीनमध्ये जन्म झालेला असावा, म्हणजेच पाच वर्ष कमीत कमी आणि जास्तीत जास्त सहा वर्ष पाच महिने तीस दिवस. आणि पहिलीसाठी खाली दिलेला आहे मित्रांनो, कमीत कमी सहा वर्ष आणि जास्तीत जास्त सात वर्ष पाच महिने तीस दिवस. या सर्व गोष्टी मित्रांनो पाय कंपल्सरी आपल्याला लागतील. वयाचा क्रायटेरिया आहे हा. या व्यतिरिक्त कागदपत्रे काय काय लागतील, ही एक पी डी एफ डाउनलोड होते मित्रांनो. तर कागदपत्रे काय काय लागतील मी तुम्हाला सांगतो. जर तुम्ही कोणत्या कास्टमध्ये वगैरे असणार तर तुम्हाला जातीचं प्रमाणपत्र कंपल्सरी आहे मित्रांनो. तुम्ही दिव्यांग म्हणजे अपंग मुलासाठी करताय तर तुमच्याकडे ज ते ज्या ज्या पण आपण गोष्टी आहेत आपल्याकडे बघा, आपण वंचित समाजामधून अर्ज करू शकतो. दुसरं आहे दिव्यांग बालके, एक नंबरचं बघा, दोन नंबरचं दिव्यांग बालकेमधून आपण अर्ज करू शकतो. तीन नंबर आहे एच आय व्ही बाधित किंवा एच आय व्ही प्रभावित बालकांसाठी करू शकतो, कोविड प्रभावित बालकांसाठी करू शकतो, अनाथ बालकांसाठी करू शकतो. या यांच्यासाठी मित्रांनो बघा की काय काय कागदपत्र लागतात, सर्व गोष्टीचे पुरावे तुम्हाला पाहिजेत. तुम्ही ज्या गोष्टी, तर विधवा महिला आहे तर विधवा महिलासाठी पतीचे मृत्यू प्रमाणपत्र लागेल आणि उत्पन्नाचा दाखला लागेल, आधार कार्ड लागेल, जन्मता जन्मतारखेचा पुरावा लागेल आपल्याला कोणता तरी एक, आणि रहिवासाचा पुरावा लागेल कोणता तरी एक. आधार कार्ड असू द्या किंवा मतदान कार्ड असू द्या, या दोन्हीपैकी राशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन काही पण असू द्या, हे कागदपत्रे पुरावे आपल्याला लागणार आहेत. ज्यांच्याकडे उत्पन्नाचं प्रमाणपत्र नाही आहे त्यांनी काढून घ्या. एक लाखापर्यंतचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र तुम्हाला कंपल्सरी लागेलच, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर ते काढून घेऊ शकता. आणि जर तुम्ही शिरूर तालुक्यामधले आहात तर तुम्ही माझ्यासोबत कनेक्ट करू शकता, मी तुम्हाला त्या गोष्टीचा लाभ करून देईल. किंवा ऑनलाईन पूर्ण फॉर्म कसा भरायचा आणि फॉर्म भरून देण्याची पण प्रोसेस जी आहे ती पण मी तुम्हाला पूर्ण करून देऊ शकतो. तर तुम्ही खाली जसा नंबर देणारच आहे मी, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. आता या वेबसाईटवरती जेव्हा मित्रांनो जाताय तुम्ही, तुम्हाला सर्व गोष्टीचे जे प्रश्न आहेत ते कुठे भेटणार आहेत, प्रश्नाचे उत्तरं कुठे भेटणार आहेत, हे बघा खाली पालकांसाठी सूचना जी आहे इथे तुम्हाला सर्व प्रश्नाचे उत्तरं भेटणार आहेत. यावरती जेव्हा आपण क्लिक करतो, आता व्हिडिओ जसं लांबवला तर तुम्हाला पण ते इंटरेस्ट कमी होईल, त्यापेक्षा तुम्ही काय करा की या वेबसाईटवरती जा आणि पूर्ण तुम्हाला जे प्रश्न येतील ते प्रश्न तुम्हाला इथे प्रश्नाची उत्तरे तुम्हाला भेटतील, बरोबर. तर यामध्ये प्रॉब्लेम आला तर तुम्ही बिनधास्त खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर Sonai Enterprises चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा Sonai Enterprises चॅनल आहे, यावरती खूप साऱ्या महत्त्वाच्या योजना ज्या असतात महाराष्ट्रातील असू द्या, सेंट्रलच्या असू द्या, यावरती तुम्हाला मी डिटेलमध्ये माहिती देतोय. तर तुम्ही व्हिडिओला लाईक पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.